नमस्कार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेतून आरोग्य विभागात एकशे तेवीस जागांची भरती जाहीर झाली आहे. चिकित्सा अधिकारी, औषध निर्माता, समाज विकास अधिकारी अशा विविध पदासाठी ही सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. पात्रता, पदाची संख्या आणि अर्जाची अंतिम तारीख सविस्तर माहिती या व्हिडिओत मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आहात तर Nursesakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचल्या जातील. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खाते यांच्या मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कंत्राटी तत्वावर ही सगळी पदे भरली जाणार आहेत. मित्रांनो, ही पदे कंत्राटी तत्वावर भरल्या जाणार आहेत. याचा कालावधी असणार आहे एक दहा दोन हजार पंचवीस ते एकतीस तीन दोन हजार सत्तावीस, म्हणजेच एकशे एकोणऐंशी दिवसाचा हा कालावधी असणार आहे. तुमचा पूर्ण कंत्राटी करार हा एकशे एकोणऐंशी दिवसाचा असणार आहे. त्यानंतर तुम्हाला एका दिवसाचा खंड देऊन परत पुनर्नियुक्ती देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे अगोदर समजून घ्या. आता या ठिकाणी कंत्राटी म्हटल्यानंतर तुम्ही फॉर्म भरू की नको असा विचार करसाल तर फॉर्म नक्की भरायचा मित्रांनो, कारण ही पदे पुढे चालून नियमित होणार आहेत, हे कन्फर्म आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही फॉर्म भरायला विसरू नका. आता संपूर्ण जाहिरातीमध्ये किती पदे असणार आहेत, कोणकोणत्या संवर्गाची पदे असणार आहेत त्याची संपूर्ण माहिती घेऊयात. मित्रांनो, या ठिकाणी बघा, कंत्राटी कीटक नियंत्रण अधिकारी या संवर्गाची एकूण आठ पदे भरली जाणार आहेत. कंत्राटी औषध निर्माता युनानी या संवर्गासाठी एकूण तीन पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. कंत्राटी औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट याच्यासाठी एकूण पंच्याहत्तर पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. ही पदे खूप जास्त आहेत आणि पुढे चालून ही परमनंट होणार आहेत, त्यामुळे तुम्ही ही संधी चुकवू नका. त्यानंतर मित्रांनो, कंत्राटी नोंदणी सहाय्यक या संवर्गासाठी एकूण तीन पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर कंत्राटी शस्त्रक्रियागार सहाय्यक यासाठी एकूण नऊ पदे भरली जाणार आहेत. कंत्राटी समाज विकास अधिकारी यासाठी एकूण पंचवीस पदे भरली जाणार आहेत. अशी टोटल तीस पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. आता अर्ज प्रक्रिया बघूया. या भरतीसाठी अर्ज ऑनलाईन स्वरूपात स्वीकारले जाणार आहेत. अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे. आता हा फॉर्म भरायचा कसा, तर हा फॉर्म गुगल लिंकद्वारे भरला गेला जाणार आहे मित्रांनो. म्हणून या ठिकाणी गुगल फॉर्मद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची अंतिम तारीख असणार आहे मित्रांनो बावीस नऊ दोन हजार पंचवीस. सुरुवातीची तारीख म्हणजेच अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते बावीस नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्ही फॉर्म भरू शकता.
तसेच मित्रांनो, या ठिकाणी काही सूचना तुम्ही लक्षात घ्या. अर्जदारांनी लक्षात ठेवायचं आहे, दिलेली माहिती खरी असावी. कागदपत्राची मूळ प्रत नंतर पडताळणीसाठी मागवली जाईल, त्यावेळेस तुमचा एकही कागद खोटा ठरता कामा नये. अपूर्ण अर्ज असल्यास तो स्वीकारला जाणार नाही. अशा वेळेस सदर पदासाठी तुम्ही अपात्र ठरले जाणार आहात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही अर्ज भरताना त्या संपूर्ण बाबी लक्षात घ्या आणि पूर्ण अर्ज व्यवस्थितरित्या गुगल फॉर्म मध्ये भरून सबमिट करा. आता या ठिकाणी बघा, खाली आपण पूर्ण फॉर्म दिलेला आहे. तर ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला पीडीएफ द्वारे आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे मित्रांनो. तसेच गुगल फॉर्मची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच टेलिग्राम चॅनलवर पण ही लिंक भेटणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही ही संधी चुकवू नका आणि फॉर्म भरायला विसरू नका मित्रांनो, कारण सध्या सरकारी नोकरी मिळणं खूप अवघड आहे आणि तुम्हाला याला मिळालेली संधी त्याचं तुम्ही सोनं करावा असं मला तरी वाटतं. तर मित्रांनो, ही होती मुंबई महानगरपालिका Arogya Vibhag Bharti दोन हजार पंचवीस ची संपूर्ण माहिती. अशाच अपडेटसाठी आणि एक्झाम रिलेटेड माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो. धन्यवाद.